नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहतोय नोकरी जाहिरात कट्टा अंतर्गत आपण एक नवीन प्रयोग करतोय. मगाशी आपण लाईव्ह येण्याचा प्रयत्न केला, मात्र डेटा कनेक्शन अभावी आपला तो लाईव्ह थोडासा बिघडला होता. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहतोय वेगवेगळ्या जाहिराती गेल्या आठवड्याभरामध्ये ज्या पब्लिश झालेल्या आहेत ते एकत्रितपणे आपण देण्याचा प्रयत्न करतोय. आपला उद्देश हा आहे की रोजच प्रत्येकाला या संदर्भामध्ये रोज एक व्हिडिओ आपण इथं टाकण्याचा प्रयत्न करतो. त्याचप्रमाणे हे व्हिडिओ देत असताना प्रत्येकाला रोज पाहणं शक्य नाहीये, मात्र आठवड्यातून एकदा हा एपिसोड चालू करण्यापाठीमागचा उद्देश हा होता की आपल्याला पूर्णपणे एका व्हिडिओमध्येच ज्या काही आठवड्याभराच्या जाहिराती आलेल्या आहेत त्या पाहणार आहोत आपण. आठवड्याभराच्या सर्व नोकरी जाहिराती 16 जून ते 22 जून पर्यंत आपल्याला ज्या काही जाहिराती आपण आपल्या चॅनलवरती अपडेट केलेल्या आहेत आणि या व्यतिरिक्त काही जाहिराती आहेत त्या सुद्धा मी लाईव्ह मध्ये आता पुढच्या भागामध्ये सांगणार आहे. लाईव्ह कनेक्टेड राहा, सर्व जाहिराती पाहणार आहोत. जवळपास 10 ते 12 जाहिराती आपण एकत्रितपणे पाहणार आहोत. तर याच्यामध्ये बघा, सुरुवातीला जे आपण पाहणार आहोत त्या 10 जाहिरातीमध्ये ते पाहण्या अगोदर आपला चॅनल जर अजून कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राष्ट्रीय आरोग्य विभाग अहिल्यानगर भरती 2025 ते आपण पाहणार आहोत. त्यानंतर राष्ट्रीय आरोग्य विभाग जळगाव इथं सुद्धा काही जाहिराती आहेत. त्याशिवाय नाबार्ड मुंबई, आता वरती तारीख आपली थोडीशी चुकलेली आहे, आपण आता ह्या जाहिराती ज्या आहेत त्या या आठवड्यातील जाहिराती आहेत. त्यानंतर staff selection commission CGL recruitment आहे. त्यानंतर इंडियन कोस्टगार्ड रिक्रुटमेंट आहे. नगर परिषद पालघर भरती आहे. नागपूर वन विभाग भरती आहे. जिल्हा परिषद वाशिम भरती आहे. याचा सुद्धा आपण पूर्ण डिटेल्समध्ये प्रत्येक जाहिराती संदर्भामध्ये पूर्ण डिटेल्स व्हिडिओ बनवलेले आहेत, हे आपल्या चॅनलवरती पण उपलब्ध आहेत. मात्र एकत्रितपणे देण्याचा आपला हा प्रयत्न आहे, त्यासाठी आपण हे ऑनलाईन करतोय. तर मित्रांनो, आता ही जाहिरात कोणती निघालेली आहे वन बाय वन आपण सर्व आता पाहूया. तर याच्यामध्ये आपण पाहू शकतो डाटा कनेक्शन आपल्याकडं थोडंसं कमी आहे, त्यामुळे थोडंसं काहीतरी आपल्याला प्रॉब्लेम येतो इथं. तर जर आपण ऑनलाईन असाल तर कॉमेंट बॉक्समध्ये सांगा की आपल्यापर्यंत हे व्हिडिओ पोहोचत आहे म्हणून. डाटा कनेक्शनचा थोडासा प्रॉब्लेम होता आपल्याला, आता ठीक आहे, आता सगळं व्यवस्थित आहे, डाटा कनेक्शन आहे व्यवस्थित. तर या सर्व जाहिराती आपण आता पाहणार आहोत वन बाय वन.
तर मित्रांनो, पहिली जी जाहिरात आहे ती आपण पाहतोय राष्ट्रीय आरोग्य विभाग अहिल्यानगर इथं विविध पदांकरता जाहिराती आहेत, ज्याच्यामध्ये मेडिकल ऑफिसर असतील, MBBS, DPM, NHM, district QA coordinator, staff nurse, nutritionist, feeding demonstrator, त्यानंतर RBSK programmer coordinator, याशिवाय अकाउंटंट, त्यानंतर फॅसिलिटी मॅनेजर MPW या पदांकरता इथं जाहिरात निघालेली आहे. या व्यतिरिक्त याच्यामध्ये जे राष्ट्रीय आरोग्य विभाग अहिल्यानगर इथं जी काही पदं आहेत ती खूप भरपूर प्रमाणात पदं आहेत. एकूण 137 पदं इथं आहेत. याच्यामध्ये बघा, नोकरीचं ठिकाण जे आहे ते अहिल्यानगर इथं आहे आणि वयाची मर्यादा जी आहे ती ओपन कॅटेगरी करता किमान 18 वर्ष ते कमाल 38 वर्ष आणि अदर कॅटेगरी करता किमान 18 वर्ष ते 43 वर्ष ही वयोमर्यादा देण्यात आलेली आहे. तर अर्ज आपल्याला जर दाखल करायचा असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करावा लागेल. या संदर्भातला सेपरेट व्हिडिओ सुद्धा आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. तर आपल्याला अर्ज दाखल करत असताना अर्ज ही 16 जून रोजी याची सुरुवात झालेली आहे आणि शेवटची तारीख ही 30 जून आहे. अजूनही 7 ते 8 दिवस आहेत, ज्यांना अप्लाय करायचे त्यांना. अर्ज दाखल करण्याचा पत्ता हा राष्ट्रीय आरोग्य अभियान, जिल्हा कार्यक्रम व्यवस्थापक कार्यालय, जिल्हा परिषद अहमदनगर इथं आहे. या व्यतिरिक्त दुसरी जाहिरात जी आहे ती राष्ट्रीय आरोग्य विभाग जळगाव इथली भरती आहे. तर जळगावमध्ये कोणती भरती आहे बघूया आपण. याच्यामध्ये बघा, Program Manager Public Health, MO AYUSH PG, MO Male, RBSK MO Female, RBSK Counsellor, staff nurse, nutritionist, STS, lab technician, paramedical worker, pharmacist अशी एकूण 103 पदं आहेत आणि यात 103 पदांकरता ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर ही जी 103 पदं आहेत, या पदांना जर आपल्याला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. या संदर्भामध्ये जळगाव विभागाची आरोग्याची वेबसाईट आहे आरोग्य विभागाची, तिथंही आपल्याला पूर्ण अधिकृत जाहिरात मिळेल. याशिवाय आपला डिटेल जाहिरात जे आहे ते आपल्या चॅनलवरती आपण डिटेल याचा व्हिडिओ सुद्धा आपण बनवलेला आहे, तो सुद्धा आपण तिथे रेफर करावा. तर अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 24 तारीख आहे. उद्याची शेवटची तारीख आहे. जे कोणी राष्ट्रीय आरोग्य विभाग जळगाव भरतीसाठी इच्छुक आहेत त्यांच्याकरता उद्याची शेवटची तारीख दिलेली आहे. या व्यतिरिक्त पुढची जी जाहिरात आहे नवीन लाईव्ह आलेले, तर अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो राष्ट्रीय आरोग्य अभियान, आरोग्य विभाग, नवीन इमारत, जिल्हा परिषद जळगाव. मित्रांनो, या जाहिरातीबद्दल सांगायचं तर ही जाहिरात उद्या शेवटचा दिवस आहे. तर आपल्याला जर अप्लाय करायचं असेल तर उद्याचा लास्ट डे आहे. उद्या आपण याला अप्लाय करू शकता. त्यामुळे एक सुवर्ण संधी आहे. या व्यतिरिक्त दुसरी जाहिरात जी निघालेली आहे ती नाबार्डतर्फे एक जाहिरात निघालेली आहे, नाबार्ड मुंबई रिक्रुटमेंट 2025. त्याच्यामध्ये कोणत्या पदाकरता जाहिरात आहे बघा, data scientist, AI engineer, data engineer, data scientist cum BI developer, specialist data manager याच्या जाहिराती आहेत. एकूण 5 पदं आहेत नाबार्ड इथं आणि हे 5 पदं असताना नोकरीचं ठिकाण हे मुंबई आहे आणि अप्लाय आपल्याला ऑनलाईन पद्धतीने करायचं आहे. नाबार्डची जी अधिकृत वेबसाईट आहे त्या अधिकृत वेबसाईट www.nabard.org याच्यावरती गेल्यानंतर आपल्याला अप्लाय करण्यासाठी आपल्याला लिंक मिळेल. अर्ज दाखल करायला 16 तारखेला सुरुवात झालेली आहे आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 30 जून 2025 आहे. मित्रांनो, पुढची जी जाहिरात आहे ती पुढची जाहिरात बघा, Staff Selection Commission CGL recruitment 14,582, तब्बल CGL नुसार 14,582 एवढी पदं आहेत. मित्रांनो, या पदांना बऱ्यापैकी विद्यार्थी अनेक दिवसापासून या जाहिरातीची वाट पाहत होते, तर यासाठी सुद्धा ही जाहिरात निघालेली आहे. तर याच्यामध्ये बघा, जनरल आणि OBC category करता 100 रुपये फी आहे. SC, ST, physical handicap, त्यानंतर ESM यांच्याकरता कोणतीही फी नाहीये. मात्र जनरल आणि OBC category करता 100 रुपये तुम्हाला फी आहे. ॲप्लिकेशन करायची सुरुवात ही 9 जून 2025 रोजी सुरुवात झालेली आहे. या व्यतिरिक्त या जाहिरातीमध्ये शेवटची तारीख जी आहे ती 4/7/2025 आहे. या पदांना अर्ज करण्यासाठी आपल्याला 4 जुलै ही डेडलाईन देण्यात आलेली आहे. आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं हा अर्ज दाखल करायचा आहे. त्याकरता वेबसाईट जी आहे ती ssc.gov.in याच्यावरती गेल्यानंतर आपल्याला ऑनलाईन पद्धतीनं अर्ज दाखल करता येईल. पुढची जी जाहिरात आहे या आठवड्यामध्ये आलेली ती आहे Indian Coast Guard CGPT recruitment. Indian Coast Guard याच्यामध्ये बघा, नाविक जनरल ड्युटी आणि नाविक डोमेस्टिक ब्रांच आणि यांत्रिक अशा 3 पदांसाठी ही जाहिरात आहे. याच्यामध्ये एकूण 630 पदं आहेत आणि आपल्याला ऑनलाईन पद्धतीने अर्ज दाखल करायचा आहे. SC ST category करता कोणती फी नाहीये, अदर कॅटेगरी करता 300 रुपये फी आहे. याचा डिटेल व्हिडिओ आपण आपल्या चॅनलवरती बनवलेला आहे किंवा या संदर्भामध्ये काही शंका असल्यास नक्की कॉमेंट करा.
पुढचं जे आहे, तर या पदाला अप्लाय करण्याकरता एज लिमिट जे आहे ते मिनिमम 18 इयर आणि मॅक्झिमम एज लिमिट हे 22 इयर आहे. या व्यतिरिक्त आपल्याला या संदर्भामध्ये लास्ट डेट जी आहे ते 25/7 आहे. दोनच दिवस राहिलेले आहेत. आपल्याला जर अप्लाय करायचं असेल तर दोनच दिवस राहिलेले आहेत. वेबसाईट जी आहे ती joinindiancoastguard.cdac.in/cgept ही जी वेबसाईट आहे, याच्यावरून आपल्याला रजिस्टर करता येईल. पुढची जी जाहिरात आहे ती नगर परिषद पालघर. नगर परिषद पालघर इथं ही जाहिरात निघालेली आहे. तर कोणत्या पदाकरता ही जाहिरात आहे आपण पाहूया. याच्यामध्ये बघा, सिव्हिल इंजिनियर या पोस्टसाठी ही जाहिरात आहे. एकूण एकच पद आहे आणि त्याकरता शैक्षणिक पात्रता ही post graduate or graduate degree in civil, BE किंवा ME असेल तर आपण अप्लाय करू शकता. नोकरीचं ठिकाण पालघर आहे. याच्यामध्ये आपल्याला अर्ज दाखल करायचा असल्यास आपण ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करू शकता आणि त्याकरता पत्ता जो आहे तो पालघर नगर परिषद पालघर 401 404 आहे. अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 30 जून 2025 आहे. या संदर्भातली अधिकृत जाहिरात जी आहे ती आपली वेबसाईट पालघर महानगरपालिकेची ती palghar.gov.in याच्यावरती दिलेली आहे. दुसरी जी जाहिरात आहे ती नागपूर वन विभागातर्फे ही जाहिरात दिलेली आहे. त्याच्यामध्ये बघा कोणकोणती पोस्ट आहेत. तर याच्यामध्ये veterinary officer, veterinary supervisor या संदर्भामध्ये ही पोस्ट आहे. तर याच्यामध्ये एकूण 5 पदं आहेत आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते नागपूर आहे नोकरीचं ठिकाण. या व्यतिरिक्त आपल्याला शैक्षणिक पात्रता वेटरनरी ऑफिसर आणि वेटरनरी सुपरवायझर याच्याकरता MSc Master of Veterinary Science किंवा पशुवैद्यकीय शास्त्रातील पदविका धारक व उच्च शिक्षित उमेदवार हवा आहे. मित्रांनो, या पदाला अप्लाय करण्याकरता आपल्याला ऑफलाईन पद्धतीने अर्ज दाखल करावा लागेल आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही 25 जून 2025 आहे. 2 दिवस अजून शिल्लक आहेत. आपल्याला जर अप्लाय करायचं असल्यास वेळ अजूनही हातात आहे, आपण या पदाकरता अप्लाय करू शकता. शैक्षणिक पात्रता सुद्धा आपण आत्ताच सांगितली याकरता. अर्ज दाखल करण्याचा जो पत्ता आहे तो उपवन संरक्षण, नागपूर वन विभाग, नागपूर, नवीन प्रशासकीय इमारत, तिसरा माळा, शासकीय मुद्रणालयाजवळ, 0 माईल, सिव्हिल लाईन, नागपूर 440001 अर्ज दाखल करण्याचा पत्ता आहे. आणि आपल्याला ऍप्लिकेशन सेंड करण्याकरता एक ईमेल सुद्धा दिलेला आहे, तो ईमेल आपल्या स्क्रीनवरती आहे. दुसरी जी जाहिरात आहे ती जिल्हा परिषद वाशिम तर्फे ही जाहिरात निघालेली आहे. ही मेडिकल ऑफिसर करता जाहिरात आहे. एकूण 8 पदं आहेत. शैक्षणिक पात्रता जी हवी आहे ती MBBS किंवा BMS पाहिजे आणि आपल्याला अर्ज हा ऑनलाईन पद्धतीने दाखल करता येईल. ऍप्लिकेशन करण्याची शेवटची तारीख ही 30 जून 2025 आहे.
मित्रांनो, या जाहिरातीमध्ये अजून आपल्याला ॲप्लिकेशन लिंक जी दिलेली आहे त्याकरता गुगल फॉर्म दिलेला आहे. त्या गुगल फॉर्मची लिंक आपण जो व्हिडिओ जिल्हा परिषद वाशिम यासाठी बनवलेला आहे तो डिटेल व्हिडिओ आपण पहा. त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपण हा लिंक पण दिलेली आहे. तर ऑफिशियल जाहिरातीकरता तुम्हाला वेबसाईट आहे zpwashim.com. zpwashim.com वरती आपल्याला पूर्णपणे डिटेल्स माहिती इथं घेता येईल किंवा आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा आपल्याला जी काही डिटेल्स माहिती आहे ती पण आपल्याला मिळून जाईल. मित्रांनो, पुढची जी जाहिरात आहे ती पुढची जाहिरात GMC Ratnagiri, GMC Ratnagiri government medical college Ratnagiri इथं लॅब टेक्निशियन पदाकरता ब्लड सेंटर इथं आपल्याला काही जाहिराती आहेत. त्याच्याकरता दोन पदं आहेत लॅब टेक्निशियन पदाची. तर याच्याकरता आपण पाहतोय degree or diploma in medical laboratory technology, त्यानंतर पॅरामेडिकल काउन्सिलिंग रजिस्ट्रेशन असणं गरजेचं आहे. या व्यतिरिक्त आपल्याला कम्प्युटर नॉलेज असणं गरजेचं आहे आणि जर एक्सपिरियन्स कॅन्डिडेट असेल तर आपल्याला तो प्रेफर करतील असे जाहिरातीमध्ये दिलेलं आहे. याच्यावरती सुद्धा आपण पूर्ण डिटेल आपण दिलेली आहे. तर आपल्याला जर अर्ज दाखल करायचा असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं हा अर्ज दाखल करता येईल. त्याच्यामध्ये याचा जो फॉर्म आहे तो आपल्या व्हिडिओमध्ये कॉमेंट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी PDF आहे त्याच्या शेवटी दिलेला आहे. अर्ज दाखल करण्यासाठी जो पत्ता आहे GMC Ratnagiri lab technician पदाला तो dean office government medical college and hospital Ratnagiri हा आहे. आणि या संदर्भातली मूळ जाहिरात जी प्रसिद्ध झालेली आहे ती ऑफिशियल GMC रत्नागिरीची वेबसाईट www.ratnagiri.nic.in. या व्यतिरिक्त आज आपण उद्याच्या दिवशी कोल्हापूर महानगरपालिका असेल, याशिवाय नागपूर महानगरपालिका असेल किंवा पुणे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यातर्फे सुद्धा जाहिरात निघालेली आहे, ती सुद्धा आपल्या चॅनलवरती उद्या सकाळी येऊन जाईल. या व्यतिरिक्त दुसरी जी जाहिरात आहे ती भारतीय सर्वोच्च न्यायालय 2025 ही जाहिरात आहे. त्याच्यामध्ये सिनियर कोर्ट असिस्टंट आणि junior court assistant, senior programmer आणि ज्युनियर प्रोग्रॅमर, ज्या उमेदवारांची BE computer किंवा IT मध्ये आहे त्यांच्याकरता ही सुवर्ण संधी आहे. आपली MSc computer science इंजिनिअरिंगमध्ये असेल, BSc computer science engineering किंवा BSc in IT असेल तर आपल्यासाठी ही सुवर्ण संधी आहे. एकूण पदं जी रिक्त आहेत ती 26 पदं आहेत. 26 पदांकरता ही जाहिरात आहे. अर्ज दाखल करण्याची पद्धत ही ऑनलाईन आहे आणि सुप्रीम कोर्टची जी वेबसाईट आहे त्याच्यावरती ही लिंक दिली जाईल असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्ज दाखल करण्यासाठी शेवटची तारीख ही 27 जून 2025 आहे. आणि ही जी जाहिरात आहे ही जाहिरात ऑफिशियली आपल्या चॅनलचा जी काही डिस्क्रिप्शन बॉक्स आहे तिथं पण लिंक दिलेली आहे किंवा अधिकृत जाहिरात आपण www.sci.gov.in जी सुप्रीम कोर्टाची जाहिरात आहे तिथून आपण ती डाउनलोड करू शकता. या व्यतिरिक्त आजच्या व्हिडिओमध्ये आपण ज्या काही जाहिराती पाहिलेल्या आहेत त्याच्यामध्ये आपण पाहतोय, पुन्हा एकदा जे उमेदवार आत्ता लाईव्ह आहेत त्यांच्यासाठी सांगतो, राष्ट्रीय आरोग्य विभाग अहिल्यानगर इथं जाहिरात आहे. राष्ट्रीय आरोग्य विभाग जळगाव इथं सुद्धा भरती निघालेली आहे. NABARD Mumbai recruitment, SSC CGL recruitment 2025, India coast guard recruitment आहे. नगर परिषद पालघर इथं सुद्धा जाहिराती आहे. नागपूर वन विभाग भरती आहे. जिल्हा परिषद वाशिम भरती आहे. याशिवाय जिल्हा परिषद वाशिम नंतर GMC Ratnagiri इथं सुद्धा जाहिराती आहेत. या सर्व काही जाहिराती ज्या आहेत, भारतीय सर्वोच्च न्यायालय असेल, उद्या येणारी कोल्हापूर महानगरपालिका असेल, नागपूर महानगरपालिका, पुणे जिल्हाधिकारी, या सर्व जाहिराती आपण पाहतोय. आणि हा एपिसोड करण्यापाठीमागचा उद्देश जो आहे तो रोज आपण किमान 2 ते 3 व्हिडिओज या रिक्रुटमेंटवरती आपण टाकत असतो आणि रिक्रुटमेंटवरती टाकत असताना रोज आपण आपल्या चॅनलवरती हा व्हिडिओ पाहावा व गरजू उमेदवारांपर्यंत ही माहिती प्रसारित व्हावी हा एकमेव उद्देश आपला नेहमी राहिलेला असतो. तर विद्यार्थी मित्रांनो किंवा उमेदवारांनो, आपल्याला जर काही हा अंक आपल्याला जर खरोखर चांगला वाटत असेल, हा प्रयोग जर चांगला वाटत असेल तर आठवड्यातून एकदा सर्व काही जाहिराती आपण देत असतो. काही जाहिरातींच्या डेडलाईन या उद्याच आहेत, तर त्यानुसार हा लाईव्ह आपण केलेला आहे. याच्यामध्ये अनेक उमेदवारांना अनेक संधी आहेत. याच्यावरून कितीतरी उमेदवारांना त्यांचं करिअर करण्याकरता आम्ही त्यांना शुभेच्छा देतो. आजचा लाईव्ह हा छोटा आहे, मात्र बऱ्याचशा विद्यार्थ्यांना या संदर्भामध्ये खूप माहिती मिळाली असेल असं मी समजतो. या संदर्भातले पूर्ण डिटेल व्हिडिओ आपण पाहिलेले आहे. पुन्हा एकदा जस्ट मी ओव्हरलुक करतोय. याच्यामध्ये राष्ट्रीय आरोग्य विभाग अहिल्यानगर इथं medical officer, DPM, district QA coordinator, staff nurse, त्यानंतर nutritionist, feeding demonstrator, programme coordinator, accountant, facility manager 137 पदं आहेत. याशिवाय राष्ट्रीय आरोग्य विभाग जळगाव इथं बघा 103 पदं आहेत. त्याच्यामध्ये प्रोग्राम मॅनेजर असेल, याशिवाय public health, MO AYUSH, PGMO, त्यानंतर RBSK, MO female, त्यानंतर काउन्सिलर, staff nurse, न्यूट्रिशनिस्ट असे एकूण 103 पदं आणि नोकरीचं ठिकाण जे आहे ते नोकरीचं ठिकाण जळगाव आहे. मित्रांनो, याशिवाय पुढची जी आहे, पण मात्र या जाहिराती संदर्भामध्ये डेडलाईन लक्षात ठेवा, 24 तारीख आहे.
पुढची जाहिरात नाबार्डमध्ये बघा, data scientist, AI engineer, data engineer, data scientist cum BI developer, specialist data management याच्याकरता जाहिराती आहेत. शेवटची तारीख 30 तारीख लक्षात ठेवा. SSC CGL तब्बल 14,582 पदं आहेत. जनरल OBC category करता फी स्ट्रक्चर सुद्धा दिलेला आहे. शेवटची तारीख सुद्धा आपण लक्षात ठेवायचे. इंडियन कोस्ट गार्ड CGEPT याच्यामध्ये बघा नाविक, त्यानंतर डोमेस्टिक ब्रांच नाविक असेल, जनरल ड्युटी नाविक असेल, या व्यतिरिक्त टोटल यांत्रिक 29,200 वेतनासहित एकूण 630 पदं आहेत. पुढची जाहिरात नगर परिषद पालघर इथं सिव्हिल इंजिनियर पदाकरता एक जागा आहे. BE BTech किंवा ME MTech उमेदवार या पदाला अप्लाय करू शकतात. अर्ज ऑफलाईन पद्धतीने करायचा आहे. शेवटची तारीख लक्षात ठेवा, 30 जून 2025 आहे. पुढचं नागपूर वन विभागातर्फे वेटरनरी ऑफिसर, वेटरनरी सुपरवायझर 5 पदं आहेत. तुमचं जर MSc master of veterinary science पशुवैद्यकीय शास्त्रातील पदविकाधारक किंवा उच्च शिक्षित उमेदवार असेल तर आपण या पदाला अप्लाय करू शकता. दुसरा आहे मात्र याची बघा नागपूर वन विभागातर्फे जी जाहिरात आहे 25 तारीख शेवटची आहे, 2च दिवस राहिलेले आहेत. जिल्हा परिषद वाशिममध्ये मेडिकल ऑफिसर पदाकरता 8 पदं आहेत. BMS आणि MBBS उमेदवार याला अप्लाय करू शकतात. फॉर्म दिलेला आहे. त्यानंतर GMC Ratnagiri इथं लॅब टेक्निशियन ब्लड कॅन्सर या पदाकरता 2 पदं आहेत. ब्लड सेंटरच्या जागी GMC government medical college Ratnagiri इथं त्याच्याकरता डिग्री किंवा डिप्लोमा पाहिजे मेडिकल लॅबोरेटरी टेक्नॉलॉजीसाठी. शेवटची तारीख बघा किती, 27/6/2025 आहे. म्हणजे आपल्याला आता फक्त 4 दिवस शिल्लक आहेत अप्लाय दाखल. त्यानंतर भारतीय सर्वोच्च न्यायालय इथं senior court assistant, senior programmer आणि ज्युनियर कोर्ट असिस्टंट, BE किंवा BTech तुम्हाला कम्प्युटर किंवा IT मध्ये किंवा MSc in computer science engineering याच्याकरता आपण जर हे जर आपलं क्वालिफिकेशन असेल तर आपण एका पदाकरता अप्लाय करू शकता. 26 पदं आहेत. या व्यतिरिक्त आपण सर्व काही मगापासून आपण हे पदांची आपण जाहिरात पाहत होतो. अजूनही मित्रांनो कोणी आपला चॅनल जर लाईक किंवा सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबणार आहे.
मात्र रोज आपण आपल्या चॅनलवरती कमीत कमी 2 ते 3 व्हिडिओज नवीन रिक्रुटमेंटचे घेऊन येत असतो. मात्र प्रत्येकाला रोज हे व्हिडिओ पाहणे शक्य नाहीये, म्हणून हा एपिसोड आपण केलेला होता. याच्यामध्ये 10 जाहिराती आपण पाहिलेल्या आहेत. या व्यतिरिक्त कोल्हापूर महानगरपालिका आहे, नागपूर महानगरपालिका उद्या आपण जाहिरात प्रसिद्ध करणार आहोत. या व्यतिरिक्त पुणे जिल्हाधिकारी कार्यालय यांच्यातर्फे सुद्धा काही जाहिराती आहेत. वेगवेगळ्या बँकिंग सेक्टर्स असतील त्याचे सुद्धा आपण व्हिडिओज आपल्या चॅनलवरती टाकत असतो. मित्रांनो, आज आपण इथंच थांबू, उद्या भेटू नवीन रिक्रुटमेंटसाठी. तर आजच्या व्हिडिओसाठी जास्तीत जास्त कॉमेंट्स आणि आमचा प्रयोग कसा वाटला.